नमस्कार. आज आपण एका अशा प्रशासकीय प्रणालीबद्दल बोलणार आहोत जिने एका साम्राज्याचा पायाच रचला असं म्हणायला हरकत नाही. आपण बोलतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासन पद्धतीबद्दल आणि त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील एक महत्वाचे मंत्री अण्णाजी दत्तो सचिव यांच्याबद्दल.
हो, आणि यासाठी आपण विकिपीडिया आणि काही इतर लेखांमधली माहिती वापरणार आहोत.
बरोबर. आजच्या चर्चेतून आपल्याला महाराजांची दूरदृष्टी, त्यांच्या प्रशासनाची काय वैशिष्ट्ये होती आणि अण्णाजी दत्तोंसारख्या मंत्र्यांचं नेमकं काय योगदान होतं हे समजून घ्यायचं आहे.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे बघा, शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक मानलं जातं.
अगदी. विचार करा, त्या काळात समुद्राचं महत्त्व ओळखून एक स्वतंत्र आरमार उभं करणं, किनारपट्टीचं संरक्षण, व्यापार.
खरंय. बरं, महाराजांनी अगदी लहान वयात म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी तोरणा जिंकला आणि स्वराज्याचं ध्येय ठेवलं. पण राज्य जिंकण्यासोबतच ते चालवण्यासाठी एक सक्षम प्रशासन हवं, नाही का?
बरोबर. त्यांची प्रशासकीय दृष्टी हळूहळू विकसित झाली.
मग त्यासाठी त्यांनी काय केलं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अष्टप्रधान मंडळ. ही 8 मंत्र्यांची परिषद होती. महाराजांनी खूप विचारपूर्वक ही रचना केली होती.
8 मंत्री म्हणजे कोण कोण?
हो, त्यात होते पेशवे म्हणजे पंतप्रधान, अमात्य अर्थमंत्री जे जमा खर्च बघायचे, मग सचिव म्हणजे शुरुनवीस जे राजपत्र सांभाळायचे.
अच्छा.
मग सेनापती सैन्याचे प्रमुख, सुमंत परराष्ट्र व्यवहार बघणारे, न्यायाधीश पंडितराव धार्मिक प्रमुख आणि मंत्री म्हणजे वाकनीस जे दैनंदिन कामकाज आणि राजाच्या सुरक्षेची काळजी घ्यायचे.
म्हणजे प्रत्येकाला एकदम क्लिअर जबाबदारी. हे फक्त सल्लागार होते की त्यांना अधिकार पण होते?
नाही, फक्त सल्लागार नव्हते, त्यांना आपापल्या खात्यात निर्णय घेण्याचे कार्यकारी अधिकारही होते. ही त्या काळासाठी खूपच म्हणजे आधुनिक पद्धत होती असं म्हणूया. कामात सुसूत्रता आली त्यामुळे.
कमाल आहे. याच अष्टप्रधानांपैकी एक महत्वाचे मंत्री म्हणजे अण्णाजी दत्तो.
हो, अण्णाजी दत्तो. ते सुरुवातीला संगमेश्वरचे कुलकर्णी होते.
अच्छा.
साधारण 1647च्या सुमारास ते महाराजांच्या प्रशासनात आले आणि त्यांनी सचिव किंवा शुरुनवीस म्हणून काम पाहिलं. म्हणजे शाही फरमानं, महत्वाचा पत्रव्यवहार हे सगळं त्यांच्याकडे होतं.
त्यांचं सगळ्यात मोठं योगदान कोणतं मानलं जातं?
जमीन महसूल सुधारणा हे त्यांचं खूप मोठं काम आहे. 1667मध्ये महाराजांनी त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली.
त्यांनी काय वेगळं केलं त्यात?
त्यांनी मलिकंबरची जी पद्धत होती तिच्यात सुधारणा केली. एक नवीन, जास्त न्याय आणि शेतकऱ्यांसाठी सोयीची पद्धत आणली.
म्हणजे काय नक्की?
यात जमिनीची मोजणी खूप काळजीपूर्वक केली गेली, अचूक मोजणी. जी पडीक जमीन होती ती लागवडीखाली आणायला प्रोत्साहन दिलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाटील कुलकर्णींसारखे जे वंशपरंपरागत वतनदार अधिकारी होते, त्यांच्याकडून शेतकऱ्यांची जी पिळवणूक व्हायची ती कमी करण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
त्यांच्या या सर्वेक्षणाला अण्णाजी दत्तोंची धारा म्हणतात आजही. आणि शेतीच्या उत्पन्नावरील सरकारचा जो हिस्सा होता तो त्यांनी 2/5 म्हणजे 25 पर्यंत निश्चित केला.
म्हणजे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला असेल.
नक्कीच. हे फक्त कर सुधारणा नव्हती, तर रयत आणि राज्य यांच्यात एक विश्वासाचं नातं निर्माण करण्याचा प्रयत्न होता.
खरंय. प्रशासना इतकीच महाराजांची युद्धनीती पण अफलातून होती. गनिमी कावा.
हो, गनिमी कावा. सह्याद्रीच्या भूभागाचा वापर, वेगवान घोडदळ, अचानक हल्ले.
प्रतापगडची लढाई आठवते, अफजल खानाचा वध किंवा सिंहगडची लढाई.
अगदी, याचं उत्तम उदाहरण आहे ती. आणि याला जोड होती ती किल्ल्यांची. महाराजांनी किल्ल्यांना फक्त संरक्षणासाठी नाही वापरलं,
तर प्रशासनाचे केंद्र बनवलं.
बरोबर. रायगड, प्रतापगड, सिंहगड असे म्हणतात की सुमारे 360 किल्ले होते त्यांच्या ताब्यात. प्रत्येक किल्ल्यावर हवालदार, सबनीस, कारखानीस नेमलेले असायचे. त्यामुळे नियंत्रण सोपं झालं.
आणखी एक गोष्ट जी खूप महत्वाची वाटते, ती म्हणजे महाराजांची धार्मिक सहिष्णुता.
हो, उपलब्ध माहितीनुसार तरी त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला, प्रार्थना स्थळांचं संरक्षण केलं. स्त्रियांचा आदर राखण्याचे तर खूप सक्त आदेश होते त्यांच्या सैन्याला.
ते जिझिया कराबद्दल औरंगजेबाला लिहिलेलं पत्र पण प्रसिद्ध आहे, हो ना?
हो, त्यातनं त्यांची भूमिका स्पष्ट होते.
पण इतकं सगळं असूनही महाराजांच्या मृत्यूनंतर, म्हणजे 1680 नंतर काहीतरी गडबड झाली नाही का?
हो, दुर्दैवाने तसं झालं. नेतृत्वावरून मतभेद झाले. सोयराबाई आणि अण्णाजी दत्तो यांनी काही मंत्र्यांना सोबत घेऊन संभाजी महाराजांऐवजी राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न केला.
पण तो यशस्वी झाला नाही.
नाही झाला. आणि त्यानंतर 1681 मध्ये अजून एक घटना घडली. औरंगजेबाचा बंडखोर मुलगा शहाजादा अकबर, त्याला संभाजी महाराजांनी आश्रय दिला होता.
हो.
तेव्हा अण्णाजी दत्तो आणि काही शिर्के कुटुंबियांनी अकबरांना गुप्तपणे संपर्क साधला. त्याला दख्खनच्या गादीचं आमिष दाखवलं आणि बदल्यात राजाराम महाराजांसाठी एक छोटं राज्य मागितलं.
अरे देवा.
पण हे कळलं कसं?
अच्छा.
आणि मग अर्थातच संभाजी महाराजांनी या कटात सामील असलेल्या अण्णाजी दत्तो, त्यांचे बंधू सोमाजी आणि इतरांना ऑगस्ट 1681 मध्ये मृत्यूदंड दिला.
खूपच दुर्दैवी शेवट झाला म्हणायचा.
हो. आणि या सगळ्या घडामोडींनंतर हळूहळू शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या त्या अष्टप्रधान मंडळाचं महत्त्व कमी होत गेलं. पदं वंशपरंपरागत झाली आणि सत्ता पेशव्यांच्या हातात केंद्रित झाली.
तर आजच्या या माहितीतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की शिवाजी महाराज केवळ एक महान योद्धे नव्हते, तर एक अत्यंत दूरदृष्टीचे आणि कार्यक्षम प्रशासक होते.
अगदी. अष्टप्रधान मंडळ, अण्णाजी दत्तोंसारखे कर्तबगार मंत्री, जमीन महसूल सुधारणा, गनिमी कावा आणि धार्मिक सहिष्णुता या सगळ्यांनी मिळून एका भक्कम स्वराज्याचा पाया घातला.
बरोबर.
आणि यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो की नाही, महाराजांनी गुणवत्तेवर आधारित प्रशासन उभं केलं. नंतर त्यात बदल झाले, संघर्षही झाले.
तरीही त्यांच्या या प्रशासकीय प्रणालीचा, त्यांच्या तत्वांचा नंतरच्या भारतीय प्रशासकीय विचारांवर किंवा शासन पद्धतींवर नेमका किती आणि कसा परिणाम झाला असेल, यावर अजून विचार करायला नक्कीच वाव आहे.